ब्राह्मणेतर चळवळ. ब्राह्मणेतर चळवळमध्ये बघा, महाराष्ट्रात एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे अडतीस, एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे अडतीस ब्राह्मणेतर काळ आहे. नेक्स्ट पॉईंट, महाराष्ट्राच्या समाज जीवनाला वेगळे वळण देण्यास कारणीभूत झालेली चळवळ आहे. ब्राह्मणशाही विरुद्धची चळवळ आहे. हे एक जन आंदोलन होतं. कोणतं? ब्राह्मणेतर चळवळ हे एक जन जन आंदोलन होतं. एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे अडतीस, एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे अडतीस ब्राह्मणेतर चळवळीचा काळ आहे. ठीक आहे. अर्थ, इंग्रजांच्या काळात ब्राह्मणेतर सर्व जातींना एकत्र येऊन ब्राह्मण जातीच्या धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक वर्चस्वाविरुद्ध जो लढा दिला त्या चळवळीला ब्राह्मणेतर चळवळ म्हणतात. म्हणजे ब्राह्मणांच्या विरुद्धचा लढा आहे थोडक्यात. धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक वर्चस्वाविरुद्धचा लढा आहे. उद्दिष्ट, बहुजन समाजाचे राजकीय संघटन घडवून आणणे. बहुजन समाजाचे काय करणं? राजकीय संघटन घडवून आणणं हे महत्त्वाचा उद्देश होता. कोणाचा? ब्राह्मणेतर चळवळीचा. सत्यशोधक आणि ब्राह्मणेतर चळवळीतील फरक. सत्यशोधक वर्सेस ब्राह्मणेतर चळवळीमध्ये काय होतं? सत्यशोधक चळवळीत महात्मा फुले होते, ब्राह्मणेतर चळवळीत शाहू महाराज होते. ब्राह्मणांचा द्वेष नाही, ब्राह्मण वृत्तीचा विरोध होता. इथे ब्राह्मणांचा द्वेष आणि ब्राह्मणांनाच विरोध होता डायरेक्ट. सामाजिक आणि धार्मिक चळवळ होती सत्यशोधक चळवळ. ही राजकीय चळवळ होती. ब्राह्मणेतर चळवळ ही एक राजकीय चळवळ होती, लक्षात ठेवायचे. समाजातील सर्व गटातील कार्यकर्ते होते. समा मराठा समाजाचे कार्यकर्ते होते ब्राह्मणेतर चळवळीत जास्त करून मराठा समाजाचे. एकेश्वरवाद, मूर्तिपूजेला विरोध होता. प्रमुख ब्राह्मणांना विरोध होता. ब्राह्मणेतर चळवळीमध्ये ब्राह्मणांना विरोध होता. ब्राह्मणेतर चळवळीत मराठा समाजाचे कार्यकर्ते होते. ब्राह्मणेतर चळवळ ही राजकीय चळवळ होती. ब्राह्मणांचा द्वेष व विरोध करणं आणि छत्रपती शाहू महाराज हे त्याचे मेन होते. तसंच सत्यशोधक चळवळीबद्दल काय आहे? महात्मा फुले महत्त्वा मेन होते. ब्राह्मणांचा द्वेष नाही, पण ब्राह्मण वृत्तीचा विरोध होता. सामाजिक आणि धार्मिक चळवळ होती. समाजातील सर्व गटातील कार्यकर्ते होते. एकेश्वरवाद, मूर्तिपूजेला विरोध होता. पुरोहितशाहीला विरोध होता. नंतर आहे प्रमुख उद्दिष्ट कुणाचे? ब्राह्मणेतर चळवळीचे. समाजातील ब्राह्मणांच्या वर्चस्वाला विरोध करणं, कनिष्ठ जातीच्या लोकांना सन्मानाचे स्थान जागृ सन्मानाचे स्थान देणं, त्यांच्या हक्कांबद्दल जागृती करणं, बहुजन समाजाचे राजकीय संघटन करून आणणं. नंतर आहे ब्राह्मणेतर सामाजिक आणि आर्थिक शैक्षणिक प्राधान्य देणे. ब्राह्मणेतरांना शा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक प्राधान्य देणं. ब्राह्मणेतर चळवळीची वाटवा वाटचाल. आता पहिल्यांदा झालं काय? डेक्कन रयत समाज एकोणीसशे सोळाला स्थापन झाला. डेक्कन रयत समाज याच्यामध्ये अण्णासाहेब लठ्ठे, वालचंद कोठारी, मुकुंदराव पाटील, सी के बोले, नारायण टिळक व रामचंद्र वडेकर. अण्णासाहेब लठ्ठे, वालचंद कोठारी, मुकुंदराव पाटील, सी के बोले, नारायण टिळक, रामचंद्र वडेकर हे डेक्कन रयत समाजामध्ये होते. भूमिका, राजकीय हक्कांची जाणीव करून देणं. ब्राह्मणेतरांची पहिली राजकीय संघटना होती डेक्कन रयत समाज. डेक्कन रयत समाज कोण आहे? ब्राह्मणेतरांची पहिली राजकीय संघटना.
कोणती? डेक्कन रयत समाज. नेक्स्ट आहे महाराष्ट्रातील होमरूलला विरोध करणं. अण्णासाहेब लट्टे डेक्कन रयत इंग्रजी साप्ताहिक त्यांनी काढलं होतं. डेक्कन रयत नावाचं इंग्रजी साप्ताहिक काढलं, अण्णासाहेब लट्टेंनी काढलं होतं. नंतर हे मराठा राष्ट्रीय संघ. मराठा राष्ट्रीय संघ याची स्थापना महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी स्थापना केलेली आहे कशाची? मराठा राष्ट्रीय संघ. मराठा राष्ट्रीय संघाची स्थापना कोणी केली? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे एकोणीसशे सतराला पुणे येथे स्थापन केलेलं आहे. राष्ट्रीय सभेला अनुकूल धोरणे. सदस्य काशीनाथ जाधव, त्र्यंबक औटे, नारायण एरवंडे, सखाराम जेधे. जाधव, औटे, एरवंडे, जेधे. नंतर आहे ऑल इंडिया मराठा लीग एकोणीसशे सतरा. ऑल इंडिया मराठा लीग एकोणीसशे सतराला स्थापन झालेलं आहे. हे फक्त सोळा सतरा सतरा आहे. ठीक आहे. पुण्यात राज राजर्षी शाहू महाराजांनी ऑल इंडिया मराठा लीग स्थापन केलं होतं. याच्यात भास्करराव जाधव, श्रीपतराव शिंदे, बाबूराव जेधे हे इत्यादी होते. या संघटनेच्या वतीने जॉईंट सिलेक्ट कमिटीपुढे साक्ष देण्यासाठी भास्करराव जाधव इंग्लंडला गेले होते. भास्करराव जाधव कुठे गेले होते? इंग्लंडला गेले होते. एकोणीसशे सतराला ऑल इंडिया मराठा लीग कोणी स्थापन केली? राजर्षी शाहू महाराज. मराठा राष्ट्रीय संघ कोणी स्थापन केला? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. आणि डेक्कन रयत समाज कोणी स्थापन केला? खूप जण होते. अण्णासाहेब लट्टे, वालचंद कोठारी, मुकुंदराव पाटील, सी के बोले, नारायण टिळक, रामचंद्र वडेकर. नंतर वेदोक्त प्रकरण. छत्रपती शाहू महाराजांना शूद्र संबोधून वेदोक्त धर्मपद्धतीने धर्मकृत्य करण्यास ब्राह्मण पुरोहिताचा नकार. त्यांना पुराणोक्त वापरले होते, त्यामुळे ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद वाढला होता. ब्राह्मण चळवळीचं केंद्र होतं शुक्रवार पेठेतील जेधे मॅन्शन. बाबूराव जेधे, केशवराव जेधे यांचे निवासस्थान होते ते. भारतमंत्री मॉन्टेग्यू यांची घोषणा काय होती? भारताला क्रमाक्रमाने जबाबदार शासन पद्धती देणे हे उद्दिष्ट आहे. त्यामुळे ब्राह्मणेतर नेते राजकीय अधिकारासाठी सक्रिय झाले होते. लोकनियुक्त सभासदांची संख्या वाढणार होती. आकांक्षा पाहू या आकांक्षा पाहून लोकमान्य टिळक म्हणाले, तेली तांबोळी शेतकरी यांना काउन्सिलमध्ये जाऊन काय नांगर हाकायचे आहेत काय की तगडी धरायची आहे? असं कोण म्हणत होतं? लोकमान्य टिळक म्हणाले होते. ठीक आहे. नाव ब्राह्मणेतरांचे वृत्तपत्र कोणते? पहिले तरुण भारत, कैवारी, तेज. तरुण भारत त कै त दिनकरराव जवळकर पुण्यात. हंटर खंडेराव बागल कोल्हापूरमध्ये. ब्राह्मणेतर व्यंकटराव गाडे वर्धामध्ये ब्राह्मणेतर. प्रबोधन केशवराव ठाकरे पुण्यात. दिनमित्र मुकुंदराव पाटील तरवडीमध्ये. जागृती भगवंतराव पाळेकर बडोदामध्ये. विजयी मराठा श्रीपतराव शिंदे पुण्यात आहे. विजयी मराठा श्रीपतराव शिंदे पुण्यात आहे. विजयी मराठा फक्त दिनकर सॉरी श्रीपतराव शिंदे, दिनकरराव जवळकरांचे ते तीन आहेत. तरुण भारत, कैवारी आणि तेज. तरुण भारत, कैवारी, तेज. हंटर खंडेराव बागल. ब्राह्मणेतर गरिबांचा कैवारी, भगवा झेंडा, बळवंत कृष्णाजी पिसाळ, बळवंत कृष्णाजी पिसाळ. तरुण मराठा सखाराम सावंत, दिनकरराव जवळकर संपादक होते. छत्रपतीचे पण दिनकरराव जवळ जवळकर संपादक होते. प्रगती, डेक्कन रयत आणि जीन विजय. प्रगती, डेक्कन रयत, जीन विजय, अण्णासाहेब लठ्ठे. ब्राह्मणेतर चळवळीची वाटचाल. मराठ्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती. केशवराव जेधे, शाहू महाराज, श्रीपतराव शिंदे, भास्करराव जाधव. लंडनला गेले होते भास्करराव जाधव. या मागणीला टिळकांनी विरोध केला होता. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे स्वतंत्र मतदारसंघाची मागणी म्हणजे मूळ रोगापेक्षाही इलाज भयंकर असे वाटत होते. लेखी पत्राद्वारे विरोध दर्शवला होता. मराठा राष्ट् राष्ट्रीय मराठा म्हणून घेणाऱ्या लोकांचा स्वतंत्र मतदारसंघाला विरोध होता. औटे, जाधव, गुंजाळ, पवार यांचा विरोध होता. पटेल बिल एकोणीसशे अठरामध्ये विठ्ठलभाई पटेल आंतरजातीय विवाहास कायदेशीर मान्यता मिळावी म्हणून विधेयक होतं. एक बिलला विरोध केला. विरोध कुर्तकोटी आणि मालवीय यांनी पण केला होता पटेल बिलला. या घटनेवर आधारित प्रणय प्रभाव नाटक दिनकरराव जवळकर यांनी लिहिलं होतं. प्रणय प्रभाव नाटक कोणी लिहिलं? दिनकरराव जवळकरांनी लिहिलं होतं. प्रणय प्रभाव नाटक दिनकरराव जवळकर यांनी लिहिलं होतं. पटेल बिलाला पाठिंबा खापर्डे, जिना, रवींद्रनाथ टागोर, खापर्डे, जिना, रवींद्रनाथ टागोर, अरविंद घोष, लाला लजपतराय आणि अण्णासाहेब भोपटकर यांनी याला पाठिंबा दिला. खापर्डे, जिना, रवींद्रनाथ टागोर, अरविंद घोष, लाला लजपतराय, अण्णासाहेब भोपटकर. या बिलाला विरोधासाठी निषेध सभा होती कुर्तकोटींनी. सदस्य कोणते होते? शिवराम परांजपे, जनार्दन करंदीकर, सीताराम दामले. नंतर लोकमान्य टिळकांना मानपत्र देण्यास विरोध. इंग्लंडवरून परत आल्यावरती पुणे नागरिकांकडून टिळकांना मानपत्र देण्याचा कार्यक्रम होता. ब्राह्मणेतर त्यांनी विरोध केला. तरी सत्काराचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये हरी पिराजी धायगुडे नारायण उघडपणे व्यक्त नाराजी उघडपणे व्यक्त केली. हरी पिराजी धायगुडे यांनी नाराजी उघडपणे व्यक्त केली. तसेच विरोध करणारे रँगलर परांजपे, विरा शिंदे, वालचंद कोठारी, शिवराव कांबळे, केशवराव जेधे, दिनकरराव जवळकर, माधवराव पटवर्धन, त्यालाच म्हणतात माधव जुलियन, विरोध ठराव मांडला होता यांच्या विरोधासाठी. मोफत प्राथमिक शिक्षण. पुणे महानगरपालिकेने प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करावे दिनकरराव जवळकर आणि केशवराव जेधे यांनी मागणी केली होती. मुले व मुलींना असे शिक्षण द्यावे मागणी केली होती. पण पुरेसा पैसा नसल्यामुळे तूर्त फक्त मुलींना मोफत शिक्षण द्यावे, सॉरी फक्त मुलांना शिक्षण द्यावे लोकमान्य टिळकांचे मत होते. रँगलर परांजपे खर्चाची बाब पुणे पुढे करून स्त्रियांना शिक्षण नाकारणे योग्य नाही. महर्षी विठ्ठलरामजी शिंदे, रमाबाई रानडे यांच्या नेतृत्वाखाली पुण्यात दोन हजार स्त्रियांचा मोर्चा काढला होता विठ्ठलरामजी शिंदेंनी. किर्लोस्कर नाट्यगृहात एकोणीसशे वीसमध्ये सर्वपक्षीय सभा होती. यामध्ये नची केळकर यांनी मांडलेल्या ठरावाला त्यांची स्वतःची मुलगी कमलाबाई देशपांडे यांनी विरोध केला होता. अरे बापरे. या सभेत टिळकांनी भाषण अंडी भजी टिळकांचे भाषण झाले, यात अंडी आणि भजी फेकली त्यांच्यावर. छत्रपती मेळा एकोणीसशे बावीसमध्ये कोणी केला? केशवराव जेधेंनी. दिनकरराव जवळकर छत्रपती पद्यसंग्रह पुस्तिका होती. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा गांधीविषयी आदर तर ब्राह्मण जात धर्म ग्रंथ यावरती टीका होती. यामुळे ब्राह्मणेतर चळवळ गतिमान झाली.
पुण्यात असेच ब असे बरेच मेळे भरत. सन्मित्र मेळा, रणसंग्राम मेळा, बालसंगीत मेळा, स्वातंत्र्य मेळा इत्यादी मेळे भरत. सरकारने मेळ्यातील गाण्यांवरती सेन्सॉरशिप लागू केली. जवळकरांचे शिवाजी आमचा रा गाणा सॉरी शिवाजी आमचा राणा हे गीत गाजले. शिवस्मारकवाद. एकोणीसशे सतरामध्ये ग्वाल्हेरचे खासेराव पवार आणि बडोद्याचे खासेराव साहेब जाधव यांनी शिवस्मारकाची योजना मांडली होती. एकोणीसशे सतरामध्ये छत्रपती शाहूंनी गव्हर्नरची भेट घेऊन या सभा समारंभासाठी प्रिन्स ऑफ वेल्सला निमंत्रण करावे इच्छा प्रकट केली. तेव्हा गव्हर्नरने नकार दिला. ते म्हणाले, जोपर्यंत एखाद्या विशिष्ट जातीसाठी हे स्मारक असेल तर प्रिन्स येणार नाहीत. मात्र छत्रपती शाहू महाराजांची कल्पना होती की शिवस्मारक केवळ मराठा जातीमार्फतच बांधावे. ठीक आहे. पुढे शाहूंनी ही कल्पना सोडून दिली. पायाभरणी प्रिन्स ऑफ वेल्सकडून झाली. एकोणीसशे बावीसमध्ये शाहू महाराजांचे निधन झाले. या स्मारकाचा जबाबदारी ग्वाल्हेरचे शिंदे यांच्याकडे आली. त्यांनी त्यांनी स्मारक समितीत सर्व जातींचा समावेश करण्याचा निर्णय घेतला. गोपाळ देवधर चिटणीस नेमले. सांगलीचे राजेसाहेब पटवर्धन समितीत आले. यातूनही वाद सुरू झाला. ब्राह्मणेतर लोकांना हे आवडले नाही. एकोणीसशे तेवीसमध्ये जवळकरांनी शिव स्मारक पुराण पुस्तिका टीका टीका पुस्तक लिहून शिवस्मारक पुराण लिहून टीका केली जवळकरांनी एकोणीसशे तेवीसला. एकोणीसशे चोवीसला जेधे बंधू जवळकर, विठ्ठलराव झेंडे, शंकरराव मोरे यांनी शिवाजी मराठा सोसायटीचे राजीनामा दिले. नंतर महात्मा फुलेंच्या पुतळ्याचा वाद. केशवराव जेधे यांनी एक अर्ज पुणे महानगरपालिकेच्या अध्यक्षांकडे पाठवून महात्मा फुलेंचा पुतळा उभारण्याची जबाब सॉरी उभारण्याची मागणी केली केशवराव जेधेंनी. कारण एकोणीसशे चोवीसच्या लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याचे अनावरण पंडित नेहरूंनी केलं होतं. नंतर विष्णुशास्त्री चिपळूणकरांचा पण पुतळा बसवला, अनावरण महात्मा गांधींनी केलं. म्हणून कर्मभूमीत फुलेंचा पुतळा असावा असा ठराव केशवराव जेधे यांनी मांडला. टिळकांचे अनुयायी भास्करराव भोपटकरांनी भालामधून फुलेंच्या पुतळ्यासाठी कोल्हापूर योग्य जागा आहे, पुणे नाही असे म्हटले होते. रामचंद्र नारायण लाड मजूर पत्रातून जवळकरांनी टीका केली. टिळकांचे अनुयायी गणपत नलावडे संग्राम टीका करणारे लेख लिहिले, संग्राममधून टीका कर टीका करणारे लेख लिहिले. मजूर पत्रातून जवळकरांनी टीका केली होती. गणपतराव नलावडे सत्यशोधक की ख्रिस्ती शोधक असं ते म्हणाले होते. उत्तर म्हणून देशाचे दुश्मन हे पुस्तक प्रकाशित केले होते. देशाचे दुश्मन या पुस्तकाने निर्माण झालेला वाद. एकोणीसशे पंचवीसमध्ये दिनकरराव जवळकरांनी हे पुस्तक लिहिलं होतं. प्रस्तावना केशवराव बागडे, प्रकाशक केशवराव जेधे, मुद्रक रामचंद्र लाड. आशय टिळक व चिपळूणकर देशाचे दुश्मन आहेत असं त्यांनी मांडलं होतं. तसेच या पुस्तकात ब्राह्मणांना उद्देशून टीका केली होती. या पुस्तकाचे श्रीपतराव शिंदे, मुकुंदराव पाटील यांनी कौतुक केलं होतं. भास्करराव जाधवांनी नापसंती व्यक्त केली होती. टिळक भक्तांनी निषेध नोंदवणारी सभा खटला दाखल झाला होता. फ्लेमिंग यांचे न्यायालय न्यायालयाने जवळकर लाड आरोपी ठरवून एक वर्षाची कैद व दीडशे रुपये दंड दिला, अडीचशे रुपये दंड दिला होता. बागडे व जेधे सहा महिने शिक्षा, शंभर रुपये दंड. परंतु या निकालाविरुद्ध सत्र न्यायालयाकडे लॉरेन्सकडे अपील. बाबासाहेबांनी वकीलपत्र घेतलं. खटल्यातील उणिवा दाखवल्या, सर्वांना दोषमुक्त केलं. नंतर जोशी वतन बिल.
जोशी वतन बिल, ग्राम जोशांना संस्कार करावयास बोलावले नाही तर त्यांना दक्षिणा मागण्याचा हक्क राहू नये अशी तरतूद करणारे विधेयक के सी के बोले यांनी के सी बोले यांनी मांडले. एकोणीसशे सव्वीसला मांडलं होतं ग्राम जोशांचं विधेयक. कुणी मांडलं होतं? सी के बोले यांनी. जोशींची वतने म्हणजे न्याय व समता या तत्वांना फासलेला हरताळ आहे. फुलेंनी तृतीय रत्न नाटकात पुरोहितांशिवाय धर्मविधी करण्याचा हक्क आहे अशी भूमिका मांडली होती तृतीय रत्नमधून. मुकुंदराव पाटील, कुलकर्णी लीलामृत काव्य ब्राह्मण लोकांना भोळेपणाचा कसा फायदा घेतात याचे वर्णन केले. शाहू महाराजांनी कुलकर्णी वतने बंद केली. तलाठी पदे सुरू केलं होतं शाहू महाराजांनी. अल्पभूधारण बिलाला विरोध केला होता. मुंबई प्रांताचे गृहमंत्री सर चुनीलाल मेहता होते, यांनी अल्पभूधारणेबद्दल एक बिल मांडलं. दुसरा शेतसारा बिल वाढ वाढीचे बिल केशवराव जेधेंचा नेतृत्वाखाली विरोध झाला होता याला. शारदा बिलाचे समर्थन फुले यांनी बालविवाहावरती टीका केली होती. एकोणीसशे एकोणतीसला बालविवाहावरती बंदी घालणारे शारदा कायदा आणि मुंजे खापर्डे केळकर यांनी विरोध केला होता. ब्राह्मणेतर चळवळीच्या नेत्यांनी समर्थन केलं तर विधेयक पास झालं होतं. नंतर श्रीधर पंत टिळक, ब्राह्मणेतर चळवळ. लोकमान्य टिळकांच्या ब्राह्मणोत्तर चळवळीला विरोध होता, पण टिळकांच्या मुलगा श्रीधरपंत टिळकांनी फुले जन्मशताब्दीनिमित्त ब्राह्मणेतरांना मेजवानी दिली. श्रीधरपंतांना पुण्यात समाज समता संघाची शाखा स्थापन केली. कुणी? श्रीधरपंत टिळकांनी पुण्यात समाज समता संघाची स्थापन केली. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी आत्महत्या करावी लागली. नंतर सण आणि उत्सव. शिवजयंती, दसरा, होळी पण सण सण साजरे करावेत याचे मार्गदर्शन श्रीपतराव व दिनकरराव शिंदे, भागवंत पाळेकर यांनी वृत्तपत्रातून मांडले होते. मुंबईच्या गणपती उत्सवावरती भास्करराव जाधव यांची टीका होती. धनवडे प्रकरण एकोणीसशे सव्वीसमध्ये हरिनारायण धनवडे या मराठा तरुणाने पुण्यातील ब्राह्मण सरदार बावडेकर यांच्या शाळकरी मुलींवरती हल्ला केला. याचा संबंध ब्राह्मणेतर चळवळीशी जोडला गेला. चळवळ बदनाम झाली ती धनवडे प्रकरणामुळे एकोणीसशे सव्वीसला आहे. नंतर ब्राह्मणेतर पक्ष एक बारा डिसेंबर एकोणीसशे वीसला बा ब्राह्मणेतर पक्ष स्थापन झाला होता. या चळवळीला राजकीयदृष्ट्या अधिक संघटित करण्यासाठी पुढाकार घेणारे जेधे बंधू, भास्करराव जाधव, धनाजी कुपरशाह, बाबूराव जगताप, आनंदराव जगताप, वालचंद कोठारी, गंगाजी काळभोर, आनंद स्वामी. स्थापना पुण्यात झाली. एकोणीसशे सदतीसमध्ये पक्षात फूट पडली होती. धनाजी शहा कुपर व जवळे यांनी शेत नागर नागरिक शेतकरी पक्ष स्थापन केला एकोणीसशे सदतीसमध्ये. नागरिक शेतकरी पक्ष कोणी स्थापन केला? धनाजी कुपर यांनी. एकोणीसशे छत्तीस ॲडव्होकेट दौंड, ॲडव्होकेट सावंत, मुंबई इलाका शेतकरी परिषद स्थापन केली एकोणीसशे छत्तीसला. एकोणीसशे अडतीसमध्ये I N सीमध्ये विलीन झाली. ब्राह्मणेतर चळवळ, पक्ष आणि अस्पृश्यता निवारण. शाहू महाराजांनी एकोणीसशे सतरामध्ये एक कोल्हापूर व एकोणीसशे वीसमध्ये कोल्हा नागपूरमध्ये परिषद भरवली होती. अखिल भारतीय बहिष्कृत बहिष्कृत समाज परिषद भरवली होती कोल्हापूर आणि नागपूर येथे अस्पृश्यांवरती चर्चा चालती. सत्यशोधकी जलसांमधून ब्राह्मण व ब्राह्मणेतर सामाजिक विषमता, प्रचंड हल्ले, पुढे बोलणे बंद झाले. एकोणीसशे वीस ते चोवीस काळात कोल्हापूरमध्ये जलसाकार बाळू गाडगे यांनी अस्पृश्यता निवारणावरती जलसा केला. एकोणीसशे तेवीसला सी के बोली सर्व सी के बोले सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यांना पाणी भरण्याचा हक्क हा ठराव मांडला होता. एकोणीसशे तेवीसला कोणी मांडला होता? सी के बोले यांनी. एकोणीसशे चौतीसला रघुनाथराव बखले अस्पृश्यता निवारण बिल मांडले, यांना ब्राह्मणेतर लोकांनी पाठिंबा दिला. तेवीस आणि चौतीसला मांडले. केशवराव जेधे, सॉरी, सी के बोलेंनी एकोणीसशे तेवीसला मांडलं, तर भास्करराव बखलेंनी एकोणीसशे चौतीसला मांडलं. नंतर केशवराव जेधे अठराशे शहाण्णवला पुण्यात जन्म झाला होता. कान्होजी जेधेंनी छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांना मदत, कुस्तीचा आवड होती. शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये शिक्षक होते केशवराव जेधे. जेधे मॅन्शन पुणे, शुक्रवार पेठ सत्यशोधक व ब्राह्मणेतर केंद्र होतं. छत्रपती मेळा सुरू केला होता केशवराव जेधेंनी. प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत ही भूमिका घेतली होती. टिळकांना मानपत्र देण्यास विरोध केला होता. शिवस्मारक वर्तमानपत्र चालवलं होतं. पर्वती व महाड सत्याग्रहात भाग घेतला होता. सविनय कायदेभंग चळवळीत भाग घेतला होता. तुरुंगवास झाला होता. एकोणीसशे चौतीसला मध्यवर्ती कायदे मंडळात I N सीकडून गेले होते. सोबत काकासाहेब गाडगीळ पण होते. एकोणीसशे अडतीसला काँग्रेसचे अध्यक्ष होते. मराठा महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष होते एकोणीसशे अडतीसला केशवराव जेधे. नंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला I N C सोडली व शेतकरी कामगार पक्ष स्थापन केला होता केशवराव जेधेंनी. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला सहकारी बाबू भाऊसाहेब राऊत, शंकरराव मोरे, कृष्णाजी खाडीलकर. दाभाडी अधिवेशन अध्यक्ष जेधे होते. एकोणीसशे चोपन्नला शेकापचा राजीनामा, परत काँग्रेसमध्ये गेले. नंतर बारामती मतदारसंघातून लोकसभेवरती आले. नंतर संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सहभाग घेतला. गोवा मुक्ती चळवळीत सहभाग घेतला. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये महाराष्ट्राच्या तमाशा परिषदेचे अध्यक्ष झाले ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुंबईच्या सत्याग्रहावरती पोवाडा लिहिला होता. भास्करराव जाधव अठराशे सदुसष्टला अलिबागजवळ जन्म. अठराशे ब्याण्णवला बी ए एल्फिन्स्टन कॉलेजमधून केलं. कोल्हापूरमध्ये असिस्टंट सुभेदार होते. कोल्हापूरच्या नागरिक नगरपालिकेचे सर्वाधिकार होते. एकोणीसशे तेरामध्ये अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना केली. घरचा पुरोहित पुस्तक लिहिलं. एकोणीसशे अकरामध्ये सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष होते. मराठासाठी स्वतंत्र मतदारसंघ असावा लंडनला. दिल्लीच्या कायदेमंडळात मध्य विभागातून नेतृत्व केलं. गोलमेज परिषदेसाठी लंडनला गेले होते. एकोणीसशे पन्नासला निधन झालं होतं भास्करराव जाधव. क्रांतीचे रणसिंह पुस्तक दिनकरराव जवळकर यांनी लिहिलं.